बंधाऱ्यावरून भोगावती नदीत दुचाकी कोसळली. बहिरेश्वर कोगे बांधाऱ्यावरील घटना. दोघे जखमी, युवकाच्या प्रसंगावधानाने प्राण वाचले. करवीर तालुक्यातील बहिरेश्वर खडक कोगे बंधाऱ्यावरून भोगावती नदीपात्रात दुचाकी कोसळून दोघेजण गंभीर जखमी झाले. एकनाथ बापू चव्हाण आणि दीपक कांबळे अशी जखमींची नावे आहेत. नदीपात्रावर उभ्या असलेल्या नाथाजी कांबळे या युवकाने प्रसंगावधान राखत दोरीच्या साह्याने पाण्यात बुडणाऱ्या दोघांनाही सुखरूप बाहेर काढल्याने दोघांचे प्राण वाचले. देवदूतासारखा नाथाजी कांबळे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावून गेल्याने मोठा अनर्थ टळला. बालिंगा ते बिडशेडकडे जाणाऱ्या रस्त्यावर बहिरेश्वर खडक कोगे येथे भोगावती नदी बंधाऱ्यावरून नेहमी वाहनधारकांची वर्दळ असते. या बंधाऱ्याला दोन्ही बाजूंनी संरक्षण कठडे नाहीत. यापूर्वी अनेक छोटे मोठे अपघात घडले आहेत. जुना बंधारा असल्याने शासनाच्या पाटबंधारे विभागाने लक्ष दिलेले नाही. पावसाळ्यामध्ये हा बंधारा पाण्याखाली दरवर्षी जात असतो. दरम्यान मंगळवारी सकाळी खडक कोगे बंधाऱ्यावरून दुचाकीवरून एकनाथ चव्हाण आणि दीपक कांबळे दोघे कामावर जात असताना अचानक दुचाकीवरील ताबा सुटून थेट वाहत्या पाण्यात पडली. बंधाऱ्याच्या आजूबाजूला असणाऱ्या नागरिकांना हा प्रकार दिसताच त्यांनी आरडाओरड केली. एकनाथ चव्हाण आणि दीपक कांबळे हे दोघेही वाहत्या पाण्यातून वाहून जात असताना नाथाजी कांबळे या युवकाने प्रसंगावधान राखत दोघांच्या दिशेने दोरी फेकली. त्याचा आधार त्या दोघांनी घेतल्यानंतर त्यांना सुखरूपपणे बाहेर ओढून काढले. दैव बलवत्तर म्हणून दोघेही वाचलेत. नाथाजी कांबळे यांच्या सतर्कतेने दोघांचे जीव वाचल्याने ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले. बंधाऱ्यावरून दुचाकीसह पडल्याने दोघांनाही डोक्याला व हातापायाला दुखापत झाली आहे. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले गेले. खडक कोगे बंधाऱ्याला संरक्षण कठडे तात्काळ बांधावे, माणसं मेल्यानंतर प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांच्यातून व्यक्त होत आहे.
ग्रामपंचायत सदस्य बहिरेश्वर. आज बहिरेश्वर गावाच्या अ, भोगावती नदीमध्ये बहिरेश्वर क- भैर कोगे खडक या धरणामध्ये आज आज दुचाकी एक एक- एकनाथ बापू चव्हाण या आमच्या बहिरेश्वर ग्रामस्थां ग्रामस्थाची दुचाकी खाली धरणातून खाली गेलेली आहे. या धरणा या धरणावरून कोल्हापूरला जाणाऱ्या लोकांची अ, वाहतूक सतत चालू असते, तरी या धरणाला संरक्षण कटरा करण्याची मागणी आम्ही या ग्रामस्थांच्या मा- माध्यमातून करत आहोत.
बालिंगा ते बहिरेश्वर मार्गे नेहमी वाहनधारकांची वर्दळ असते. रात्रीच्या वेळी जीव मुठीत ठेवूनच या बंधाऱ्यावरून लोकांना ये जा करावी लागते. आजही दुचाकी आणि चारचाकी वाहनातून प्रवास करताना लोक बंधारा पास करताना भीतीच्या छायेत असतात. शासनाने या बंधाऱ्यावर संरक्षण कठडे बांधून नागरिकांचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी होत आहे. स्पीड न्यूजसाठी बहिरेश्वरहून बातमीदार सरदार पाटील.